दोन डब्यांपासून केली सुरुवात, आज एकशे साठ डबे. सोलापुरातील डबेवाल्याची कहाणी. धावपळीच्या जीवनशैलीमुळे अनेकांना वेळेवर घरगुती जेवण मिळत नाही. हीच गरज ओळखून एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून लक्ष्मण घोडसे हे अनोखा व्यवसाय करतात. घरात तयार झालेले डबे पुरवण्याचं काम ते करतात. सिंधी समाजातील एका व्यावसायिकापासून दोन डब्यांची सुरुवात केली होती, तर आज एकशे साठ डबे देण्याचं काम लक्ष्मण गोडसे करतात. तर घरात तयार झालेले डबे पुरवण्याच्या व्यवसायातून ते महिन्याला चाळीस हजार रुपयेपर्यंत कमाई करतात. लक्ष्मण चांगदेव घोडसे, राहणार तळे हिप्परगा, solapur यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून solapur शहरात डबे पुरवण्याचं काम करतात. सुरुवातीला लक्ष्मण गोडसे यांनी दोन डब्यांपासून या व्यवसायाला सुरुवात केली होती, तेव्हा महिन्याला तीस रुपये मिळत होते. तर लक्ष्मण गोडसे आता महिन्याला एका डब्याला तीनशे रुपये घेतात. एकशे साठ डबे देण्याचं काम करतायत. तसेच लक्ष्मण गोडसे यांचा मुलगा महेश गोडसे हा देखील त्यांच्यासोबत डबे देण्याचं काम करतोय. दररोज solapur शहरातील नवी पेठ, रामलाल चौक, शिंदे चौक, बाळीवेस, चाटी गल्ली, कुंभारवेस, समाचार चौक, Akkalkot road, M I D C आणि पंजवानी मार्केट या भागांमध्ये जाऊन एकशे साठ डबे वेळेवर ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं काम लक्ष्मण घोडसे व त्यांचा मुलगा महेश घोडसे करतात. तर घरात तयार झालेले डबे देण्याच्या व्यवसायातून लक्ष्मण चांगदेव घोडसे हे महिन्याला चाळीस हजार रुपयांची कमाई करतात. दोन डबे पुरवण्यापासून ही सेवा सुरू केली, आज त्यांची एकशे साठ डब्यांपर्यंत मजल गेली आहे. त्यावेळी हा व्यवसाय केवळ काही मोजक्या ग्राहकांपुरता मर्यादित होता, मात्र त्यांच्यातील चिकाटी आणि सेवाभाव यामुळे त्यांचा व्यवसाय वाढत गेलाय. लक्ष्मण गोडसे हे आपला मुलगा महेश गोडसे यांच्यासोबत हे कार्य करतात.
माझं नाव आहे लक्ष्मण चांगदेव गोडसे, राहणार तळे हिप्परगा, उत्तर solapur. मी ज्या टायमाला डब्याचं काम चालू केलं तेव्हा एकोणीसशे चौऱ्याण्णव चालू केलेलं आहे. त्या टायमाला माझ्याशी एक दोनच डबे होते. आज मी एक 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 दोन दोन करत माझे पैसे आज दीडशे डबे झालेले आहेत. तरी बी मला मी माझा मुलगा हे दोन दीडशे डबे देत आहो. आता मला तीनशे रुपये पगार आहे डब्याची. त्या टायमाला जेव्हा चौऱ्याण्णव मी काम केलं त्या टायमाला मला महिन्याला तीस रुपये पगार होता एक डब्याला पोच करायला. आणि माझे मु-, मुलाचे मुलीचे लग्न सगळ्या कामावर झाले आणि सगळे इथले समाज जे आहे ते सगळं आपल्याला प्रेमाने हे करतात. आणि त्यात काय म्हणजे कोण अडीअडचणीला पैसे बिशे सगळे देतात. मी सोलापुरात बघा न, अं, रामलाल चौक, दत्त चौक, परत नवी पेठ आणि नंतर पुन्हा नाका, बाळवेस, कुंभारवेस, पंजवानी मार्केट इत्यादी या मार्केट यार्ड इत्यादी डबे मी पोच करतो. टाइम महिन्याला मला, मला या डब्याची पगार मला आणि आमच्या मुलाला म्हणून चाळीस हजार मिळतात महिन्यात. एका म्हणजे एका माणसाला वीस हजार पडते पगार. जे शिकले तर त्या-, शिकले तर आपल्यासारख्या नोकरी मिळण्याची बी गरज आहे. गरज म्हणजे मिळतच नाही ना नोकरी. त्यामुळे आम्ही आमच्या मुलाला, मुलाचं शिक्षण झाले माझ्या पंधरावी, त्यामुळे नोकरीचं काय अपेक्षाच नव्हती ना. मग तरी म्हणला मी तुमच्या संग काम करू शकतो. मग ते आमचा मुलगा बी आता अर्धावर झाला. मी परत सायकल सतरावर सायकल मारली, सायकलवरनं परत एम ई टी घेतली, एम ई टीवरनं मग आत्ताही एच एफ एस गाडी घेतली दोन हजार तेरा मध्ये.
Loknayak news.